हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण खूप मस्त आहे. तर आपली आजची रेसिपी आहे, तुम्हाला कळालंच असेल काय आहे आजची रेसिपी. आज मी बनवले दिल्ली स्टाईल छोले. तर बघा कसे दिसत आहेत छोले, ते बघूनच तुम्हाला कळालं असेल की किती भारी झाले असतील ती. आजची रेसिपी पण तितकीच भारी आहे, सिंपल आहे आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर चला रेसिपी पूर्ण बघूया. आपल्याला हे काबुली चणे सात आठ तास भिजत ठेवायचे आहेत आणि आपल्याला हे शिजवताना चाय पावडरचं पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये गरम मसाले टाकायचे आहेत. आता तुमच्याकडे जे काही गरम मसाले असतील ते त्या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे, ते पाणी गाळून घ्यायचं. हे गरम मसाले आहेत आणि ते पाण्यामध्ये आपल्याला हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. म्हणूनच या छोलेला रंग असा काळपट आलेला आहे, आपण चाय पावडरच्या पाण्यामध्ये शिजवलेले आहेत म्हणून. आता छोले आपण बाजूला ठेवले. इथं कांद्याची प्युरी केलेली आहे, दोन मोठे कांदे आहेत, दोन मोठे टोमॅटो आहेत आणि इथं आहे मिरची, कोथिंबीर याचं वाटण केलेलं आहे. त्याच्यासोबतच दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि याचं वाटण केलेलं आहे मी. आणि हे सगळे खडे मसाले आहेत, chole masala आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, घरचं लाल तिखट आहे, इथं मीठ आहे, गरम मसाले आहेत, हळद आहे आणि हिंग आहे. एवढे मसाले इथं लागणार आहेत आणि तेल लागणार आहे. तर चला आपण आता रेसिपी बघूया. रेसिपी सिंपल अशी आहे, एवढ्या साहित्यामध्येच आपली ही रेसिपी तयार होते. चव म्हणाल तर उत्तम अशी आहे. तर आता कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे कांदा चांगला परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं असतं. कांदा छान असा परतला गेल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तत्पूर्वी हा कांदा मी आता पूर्ण भाजून घेते, त्याच्यानंतर मी टोमॅटो ॲड करणार आहे. आता आपण वाट बघूया, एखाद मिनटं आपल्याला लागतो, जास्त वेळ लागत नाही. याची प्युरी आहे त्यामुळे कमी वेळ लागतो. आता कांदा चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी ॲड केली. कांदा टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे, कोथिंबीर, मिरची, लसूण याचं जे वाटण आहे ते टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आता छान हे शिजवून घ्यायचं आहे. रंग थोडासा चेंज झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत, जे जगभरातले मसाले ते सगळे जे आपण ताटामध्ये काढून घेतलेले होते. आता मिक्स करून घ्यायचं, छान असं शिजवून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. बघू शकता रंग किती भन्नाट आलेला आहे. याच्यावरूनच कळतं की आपली भाजी किती जबरदस्त झालेली असेल. नुसती दिसतच नाही तर चवीला पण उत्तम अशी आहे. नक्की ट्राय करा, सिंपल अशी रेसिपी आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही कसुरी मेथीचा वापर जरूर करा बरं का मंडळी, त्याच्याने खूप छान अजून चव येते. आता हे छोले याच्यात टाकून घेतले आणि त्याच्यामधलं जे काही पाणी होतं ते सुद्धा मी वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये मी फक्त थोडंसंच पाणी वापरणार आहे, जास्त पाणी वापरायची मला गरज नाही आहे, कारण जास्त मी घट्ट पण बनवणार नाही आणि पातळ पण बनवणार नाही. अगदी अर्धा कप म्हणू शकता थोडंसं पाणी मी इथं वापरलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला हिरवीगार अशी वरतून कोथिंबीर टाकायची आहे. मीठ आपण टाकलेलं आहे तरीसुद्धा एकदा चाखून बघायचं, कमी जास्त असेल तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा टाकू शकता, पण मी काय टाकलेलं नाही आहे. फक्त छोले असे मी या पद्धतीने बनवलेले आहेत. सिंपल अशी भाजी आहे. एका साईडला पुऱ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत.
तर इथं भाजी आपली तयार झाली. इथं पुऱ्यासुद्धा मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर या चपातीच्या पिठाच्याच बनवलेल्या आहेत, म्हणजे पुऱ्यांसाठी आपण कडक पीठ मळतो, तर हे नरम पिठाच्याच आहेत, त्यामुळे जास्त वेळ त्या जास्त फुगलेल्या राहत नाहीत. तर इथं मी ताट बनवून घेते. बघू शकता इथं वाटीमध्ये मी छोले काढलेले आहेत, कांदा आहे आणि मस्त इथं पुऱ्या, मिरची, असं काहीच होतं आमचं जेवण. तर व्हिडिओ सिंपल छोटासा आहे, जास्त मोठा नाही आहे, फक्त चार मिनिटाचा व्हिडिओ आहे, जरूर बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की छोले कसे बनवायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही बनवलं तर घरचेच काय बाहेरचे सुद्धा खुश होतील. नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही आणि माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूच्या घंटीचं आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.